राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. नारायण राणेंना शरद पवारांची साथ, राणेसाठी मुंबईत प्रचार सभा. नांदेड जिल्ह्यात सतरा एप्रिल पर्यंत जमाव शस्त्रबंदी आदेश लागू. मुखेड तालुक्यात तीव्र पाणी टंचाई, नागरिकांचे होत आहेत हाल. आम आदमी पार्टीची आज दुपारी दोन वाजता बैठक. अवैध प्रवासी वाहतुकीमुळे किनवट आगाराला लाखांचा फटका. आता बातमीपत्र विस्ताराने. वांद्रे पूर्व पोटनिवडणुकीची उत्सुकता आता चांगली शिगेला पोहोचली असून शिवसेना, काँग्रेस आणि एमआयएम तीनही पक्षाकडून चांगला जोर लावण्यात येत आहे. यासाठीच काँग्रेसचे उमेदवार नारायण राणे यांच्या प्रचार सभेसाठी राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार हे आज सभा घेणार आहेत. तर दुसरीकडे प्रतिष्ठेच्या बनलेल्या या निवडणुकीसाठी शिवसेनेलाही आपली संपूर्ण ताकद पणाला लावली आहे. नारायण राणेच्या प्रचारासाठीची पवारांची सभा आज संध्याकाळी सात वाजता मुंबई येथे होणार आहे. नवी मुंबई आणि औरंगाबाद पालिका निवडणुकीमध्ये आघाडीत बिघाडी असली तरी वांद्रे पूर्व मतदारसंघाच्या पोटनिवडणुकीत मात्र काँग्रेसला राष्ट्रवादीची साथ असल्याचं यातून दिसून येत आहे. दरम्यान राष्ट्रवादीचे दिवंगत नेते आर आर पाटील यांच्या निधनानंतर रिक्त झालेल्या तासनगावमध्ये काँग्रेसनं कोणताही उमेदवार दिला नाही. त्यामुळे वांद्रेतल्या पोटनिवडणुकीत काँग्रेसला राष्ट्रवादीची साथ असल्याचं दिसत आहे. जिल्ह्यात शुक्रवार सतरा एप्रिलच्या मध्यरात्रीपर्यंत शस्त्रबंदी व जमावबंदी आदेश लागू केला आहे, अशी माहिती अपर जिल्हाधिकारी कार्यालयातून देण्यात आली आहे. आगामी काळातील सण उत्सव, सुरू असलेल्या विविध निवडणूक प्रक्रिया आणि इतर सार्वजनिक कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात शांतता व सुव्यवस्था कायम राहावी म्हणून अपर जिल्हा दंडाधिकारी यांनी मुंबई पोलीस अधिनियम एकोणीसशे एकावन्न चे कलम सदोतीस एक व तीन अन्वये जिल्ह्यात शुक्रवार तीन एप्रिल ते सतरा एप्रिल मध्यरात्रीपर्यंत शस्त्रबंदी व जमावबंदी आदेश लागू केला आहे. त्याच्यानुसार पाच किंवा पाच पेक्षा अधिक व्यक्तींनी या या आदेशात नमूद असलेले कृत्य सार्वजनिक परिसर किंवा त्यांच्या जवळपास करण्यास बंदी घालण्यात आली आहे.
मुखेड तालुक्यात तीव्र पाणी टंचाई निर्माण झाली असून पाण्यासाठी नागरिकांची मोठी पायपीट सुरू आहे. या भागातील साठवण तलाव, विहिरी, नदी, नाले कोरड्याठक पडल्यामुळे सद्यस्थितीत लोकांना पाण्यासाठी भटकंती करावी लागत असून दिवस रात्रीचा वेळ फक्त पाणी गोळा करण्यासाठी जात आहे. गावातील सर्व हातपंप बंद पडले असून एक दोन बोरवेलचे पाणी वीस ते तीस घरांनाच पोहोचते. ही अवस्था दुष्काळ आहे म्हणून नाही, तर ही परिस्थिती गेल्या चौदा वर्षापासून आहे. या चौदा वर्षात बारा महिन्यातून दहा महिने जांबमध्ये पाण्यासाठी दुर्भिक्ष असते. या दहा महिन्यात इथे टँकरद्वारेच पाणी पुरवठा केला जातो. साडेसात हजार लोकसंख्या असलेल्या जांब गावात चौदा वर्षापूर्वी गावाजवळील पाझर तलावातून पाणी पुरवठा केला जात असे, परंतु सन दोन हजार चार ला तो पाझर तलाव फुटला होता. नंतर त्याची दुरुस्ती केली गेली, मात्र तेव्हापासून तो तलाव पाण्याने भरलाच नाही आणि तेव्हापासून जांबवासी पाण्यासाठी वनवास भोगत आहेत. गावाजवळ गावतळे आहे, परंतु ते उंचावर असल्यामुळे आणि गाव काढले नसल्यामुळे त्यात पाणीच भरत नाही. चार वर्षापूर्वी गावासाठी ऐंशी लाखाची पाणी पुरवठा योजना मंजूर करण्यात आली. त्या अंतर्गत त्या पाझर तलावात विहीर खोदण्यात आली आणि गावात पाईपलाईन टाकण्यात आली, पण विहिरीला पाणीच कमी असल्यामुळे ते ऐंशी लाखाची योजना कुचकामी ठरली. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र.
अवीट गोडीचा अस्सल देवगडचा शंभर टक्के नैसर्गिकरित्या पिकवलेला आणि कार्बाइड फ्री हापूस आंबा नांदेडमध्ये दाखल.
यासाठी आजच संपर्क करा आणि आपली ऑर्डर बुक करा. त्याचसोबत फ्री होम डिलिव्हरी उपलब्ध.
मिळण्याचे ठिकाण Flower and Flowers, shop number G two, centre point, Shivajinagar, Nanded. दूरध्वनी क्रमांक झिरो चोवीस बासष्ट चोवीस छप्पन छप्पन, चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठ्याहत्तर चोपन्न छप्पन, त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
आंब्याची ही जाहिरात आपल्या मोबाईलमध्ये दाखवा आणि आकर्षक डिस्काउंट मिळवा. तसेच ज्या दिवशीची जाहिरात त्याच दिवशी डिस्काउंट मिळेल.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. आम आदमी पक्षाची नांदेड जिल्हास्तरीय महत्त्वपूर्ण बैठक आज दुपारी दोन वाजता शिवाजीनगर कार्यालय येथे ठेवण्यात आली असून या बैठकीत भूमी अधिग्रहण कायद्याच्या विरोधात संसदेला घेराव घालण्याच्या आंदोलनाची पूर्वतयारी, जिल्हा अंतर्गत ग्रामीण संपर्क अभियान व मिशन विस्तार अंतर्गत विधानसभा ते गाव पातळीपर्यंत शाखा स्थापनेला गर्दी देण्याकरिता सर्व जुन्या नवीन कार्यकर्त्यांनी उपस्थित राहण्याचे आवाहन जिल्हा संयोजक मोहन पाटील उमरेकर यांनी केले आहे.
किनवट येथे अवैध प्रवासी वाहतूक, भंगार बसेस आदींमुळे किनवट आगाराला दररोज एक लाखाचा फटका सहन करावा लागत आहे. या आगारात पंचेचाळीस बसेस व मानव विकासच्या पाच अशा पन्नास बसेस आहेत. मानव विकासच्या बसेस वगळता अन्य बसेसची अवस्था फार खराब आहे. त्यामुळे लांब पल्ल्याच्या गाड्या सोडणे अशक्य आहे. औरंगाबादसाठी चार, नागपूरसाठी चार, अमरावती, दर्यापूर, लातूर, चंद्रपूर, उदगीर या फेऱ्यांसाठी दोन दोन गाड्या लागतात. परिणामी प्रवासी एसटीकडे पाठ फिरवत असून खासगी वाहनांचा आधार घेत आहेत. आजचे वाढदिवस: शैलेश देशपांडे, सतीश मोहिते, मनोहर सुर्वे, गंगाधर राखे, ध्रुव मेहता, मंगेश कदम, सचिन देशमुख, श्रीरंग पवार, विजय गंभीरे, रिया खुराना, सत्यम कळमकर, शुभांगी कहाळेकर, भगवान कंधारे या सर्वांना नमस्कार लाईव्ह तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. नारायण राणेंना शरद पवारांची साथ, राणेसाठी मुंबईत प्रचार सभा. नांदेड जिल्ह्यात सतरा एप्रिल पर्यंत जमाव, शस्त्रबंदी आदेश लागू. मुखेड तालुक्यात तीव्र पाणी टंचाई, नागरिकांचे होत आहेत हाल. आम आदमी पार्टीची आज दुपारी दोन वाजता बैठक. अवैध प्रवासी वाहतुकीमुळे किनवट आगाराला लाखांचा फटका. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.